श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज गरम गरम नाश्त्यासाठी बनवलेले आहेत मुगाचे घावणे. त्यासाठी मी काल सकाळी एक वाटीभर मूग भिजायला घातले होते. रात्री त्यामधील पाणी काढून टाकलं आणि कोरडेच ठेवले. छान असे त्याला मोड आलेले आहेत. पहा, मोड आलेल्या कडधान्यांचे बरेच फायदे आहेत. विशेषतः जे डाएट करतात लोक त्यांसाठी मुगाचा खूप फायदा आहे. त्यांनी ही रेसिपी फॉलो केली तरीही चालेल. मी आता मोड आलेले मूग मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. नंतर हिरवी मिरची घातलेली 2-3, अर्धा इंच आलं घालायचं. नंतर 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. नंतर अर्धा ते 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. नंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आणि हे वाटण वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी अबडधोबड वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याची बारीक प्युरी होणार आहे. आपल्याला त्याची बारीक प्युरी हवी आहे, त्यामुळे आपण त्याची बारीक अशी प्युरी करून घेणार आहोत. काही लोक या मिश्रणाला घट्टपणा येण्यासाठी त्यामध्ये रवा मिक्स करतात किंवा गव्हाचं पीठ मिक्स करतात, परंतु आपण तसं काही करणार नाही आहोत, कारण हे फक्त मुगाचे घावणे आहेत. डोशासाठी बॅटर तयार करण्यासाठी रवा आणि गव्हाचं पीठ वापरतात. मी घावणे बनवते, त्यामुळे मी इथे कशाचाच वापर करणार नाही. छान असं सर्व आपलं मुगाचं वाटण तयार झालेलं आहे. सर्व वाटून हे मिश्रण तयार आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. नंतर घावणे किंवा डोसा बनवताना एक गोष्ट लक्षात नेहमी ठेवायची, गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची. आपला पॅन आहे तो असा फुल्ली एकदम गरम करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये ऑइलने किंवा पाण्याने ग्रीस करून घ्यायचं. नंतर आपलं मिश्रण घालून त्याचे घावणे बनवून घ्यायचे आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण बनवू शकतो. मी येथे छोटे छोटे घावणे बनवलेले आहेत, जास्त मोठे बनवलेले नाही आहेत.
एकदम हाय फ्लेम असल्याने आपले घावणे लवकर तयार होतात आणि पॅनला चिटकत नाही आहेत. गॅसची फ्लेम जर तुम्ही लो ठेवली तर आपले घावणे तव्याला चिकटणार किंवा करपणार. त्यासाठी आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची. नंतर आपोआप घावण्याच्या किंवा डोशाच्या कडा उचकल्या जातात. कडनी असं थोडंसं तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर आपण दुसरी बाजूही त्याची शेकून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. हे पहा, एकदम छान असे घावणे तयार झालेले आहेत आपले. आपण त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घेऊयात आणि आपला घावना पलटी करून घेऊयात. म्हणजे दोन्ही साईडने आपले घावणे छान असे भाजले जातील, कच्चे राहणार नाही आहे. हे पहा, छान असं कुरकुरीत आपण त्याला भाजून घेणार आहोत. दोन्ही साईड छान अशा भाजल्यानंतर आपला असा घावणे तयार झालेले आहेत. गरम गरम घावण्यांसोबत तुम्ही हिरवी चटणी खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस खाऊ शकता किंवा शेजवान चटणीही खाऊ शकता. कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.